नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवा महाशिवरात्री स्पेशल असे उपवासाच्या दशम्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत, तेही रताळ्याच्या आणि त्यासोबत चटपटीत कुरकुरीत अशी शेंगाची उपवासाची चटणीसुद्धा तयार करणार आहोत. नेहमी नेहमी उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर हा पोटभरीचा पदार्थ नक्की एकदा ट्राय करा. बनवायलाही अगदी सोपा आहे आणि झटपट बनवून तयार होतो. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी येथे रताळी घेतलेली आहे. आता येथे दोनशे पन्नास ग्रॅमच रताळी मी यातली वापरणार आहे. याची छान अशी साल काढून घ्यायची आहे. साल काढण्याच्या अगोदर याला आपण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. याच्यावर माती वगैरे डस्ट असण्याची शक्यता असते किंवा याला कीड लागलेली असते, त्यामुळे अगोदरच छान अशी साल काढून आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. आता सर्व याची रताळ्याची साल काढून झाली की एका भांड्यामध्ये याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे आणि याला आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. परंतु यामध्ये पाणी न टाकता फक्त वाफेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे, हे येथे ध्यानात ठेवायचे आहे. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी शिजायला टाकलेलं आहे. आता चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत येथे एक वाटी साबुदाणा मी घेतलेला आहे. हा आपल्याला चार ते पाच मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. आता साबुदाणा भाजून झाला की एका ताटामध्ये हा काढून घेऊया आणि असा पसरून ठेवायचा आहे, म्हणजे हा पटकन थंड होतो. आता थंड झाला की आपल्याला ह्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ना छान याची अशी बारीक फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. म्हणजे आपले जे बनणारे दशमे आहेत ते छान अशा मौसूद होतात आणि या आठ दिवस टिकतात. त्यामुळे आपण अगोदरच या करून ठेवल्या ना तरीसुद्धा चालू शकेल. आता मिक्सर चालू बंद करून आपल्याला ह्याची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, एकदम फाईन पावडर आपली तयार झालेली आहे. इकडे आपले रताळे सुद्धा छान असे वाफेवरती शिजून तयार झालेले आहे. आता हे सर्व आपल्याला याचं डो बनवून घ्यायचं आहे. ते एक वाटी मी गूळ सुद्धा किसून घेतलेला आहे. आपण बघू शकतात किती छान असा बारीक गूळ आपला तयार झालेला आहे. आता एका भांड्यामध्ये सर्व रताळी आपण घ्यायची आहे आणि हाताच्या साहाय्याने अशी मॅश करून घ्यायची आहे. आता रताळी मॅश झाली की यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे, जो आपण किसून घेतलेला आहे. आता एक वाटी गूळ आपण टाकणार आहोत, त्यामुळे आपल्याला हे मिश्रण थोडंसं असं ओलसर झालेलं दिसेल, कारण गुळाला आपल्या थोडंसं पाणी सुटणार आहे. परंतु काळजी करण्याचं काहीही कारण नाही. यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ टाकणार आहोत, त्यामुळे साबुदाणा जसा जसा भिजेल तसं तसं हे पीठ आपलं व्यवस्थित भिजल्या जाईल किंवा तयार होईल.
हे बघा, छान असा मऊसूत याचा डो बनवायचा आहे. थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे, एकदमही टाकायचं नाहीये. आता हा दशम्यांसाठी लागणारा आपलं पीठ बनवून तयार झालेला आहे. आता याला आपण दहा मिनिटासाठी रेस्ट देऊन घ्यायचं आहे, लगेचच करायचं नाहीये. म्हणजे काय होईल, यामध्ये टाकणार टाकलेली जी साबुदाण्याची पीठ आहे ते व्यवस्थित असं भिजेल आणि आपला हा डो जो आहे तो छान असा मऊसूत होईल. आता याच्यावर झाकण ठेवून देऊया आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण हे पीठ पुन्हा काढून बघितलेलं आहे. हे बघा किती छान असं मऊसूत शिजलेलं भिजलेलं आहे. आता दोन्ही हातांना छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे या पिठाचे उंडे करून घ्यायचे आहे. जसे आपण चपातीला करतो ना, अगदी तसेच उंडे करून घ्यायचे आहे. आता याला थोडंसं साबुदाण्याचं पीठ लावून घ्यायचं आहे. नाही लावलं तरीसुद्धा चालेल, परंतु आपलं थोडंसं जर हा डो पा असा ओ पातळ झालेला वाटला असेल तर खाली चिकटू नाही म्हणून थोडंसं साबुदाणा पीठ लावलं तरीसुद्धा चालेल. आता छान असं गोल गरगरीत लाटून घ्यायचं आहे आणि तवा छान गरम करून तव्यावरती टाकून घ्यायचा आहे. आता तवा आपल्याला फारही गरम करून घ्यायचा नाहीये, एकदम मंद आच ठेवायची आहे, नाहीतर हे पटकन लाल होण्याची शक्यता असते, कारण यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे. आता आलटून पालटून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर छान असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार यावरती तेल किंवा साजूक तूप टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु मी येथे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे याचा स्वाद आणि सुगंध दोन्हीही फार छान येतो. हे बघा किती छान असा कलर आलेला आहे आपल्या दशमीला आणि मऊसूत अशी दिसतानाच दिसते आहे ही. असं उलटण्याच्या साहाय्याने दाबून दाबून घ्यायचं आहे आणि दोन्हीही साईडला आपण दशम्या अशा भाजून घ्यायच्या आहे. आता एक एक करून अशाच प्रकारच्या सर्व पिठाच्या दशम्या आपण तयार करून घेणार आहोत आणि तूप ला तुपावरती छान खमंग खरपूस आपल्याला या भाजून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मंद आचेवर भाजल्या की ह्या आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जातात आणि कच्च्या राहत नाहीत आणि भरपूर दिवस टिकतात. हे बघा छान आपल्या एक एक करून सर्व दशम्या तयार करून झालेल्या आहे. आता आपण शेंगा चटणी कशी बनवायची हे बघूयात. येथे मी अर्धी वाटी शेंगदाणे आणि थोडेसे दोन ते तीन चमचे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे जे आहेत ते मंद आचेवर आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजण्यासाठी तेलाची आवश्यकता नाही आहे आपल्याला, खोबऱ्यामध्ये ऑलरेडी तेलाचे प्रमाण असते. आता हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे.
छान असं कुरकुरीत ह्याचा आवाज येईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे आणि खोबरं दोन्हीही आपलं भाजून झालेलं आहे. एका ताटामध्ये हे थंड करून घेऊया. आता हे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया थोडं थोडं करून. आता सर्व या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून झालं की यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. आता येथे अर्धा चमचा मीठ मी टाकून घेतलेला आहे. यामध्ये आपण थोडेसे जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहे. जिरे आपल्याकडे चालत नसले तर नाही टाकले तरीसुद्धा चालेल. आता येथे काश्मीरी लाल तिखट टाकलेली आहे एक चमचा मी आणि एक चमचा रेग्युलर लाल तिखट टाकलेली आहे. हे बघा, मिक्सरला साखरसुद्धा टाकलेली आहे अर्धा चमचा आणि आपली चटपटीत शेंगा चटणी बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा रेसिपी. धन्यवाद.